सकाळी झटपट होणारा पोटभरीचा नाश्ता जर आपल्याला करायचा असेल तर आज आपण असाच एक पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे सेट डोसा. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. इथे मी सगळं एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटीच पोहे मी भिजवून ठेवलेले आहेत. एक वाटी दही, एक वाटी रवा आणि एक वाटी पाणी. पाण्याचं प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. आता पहिल्यांदा हे भिजवलेले पोहे आपण मिक्सरच्या जारमध्ये घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक वाटी रवा, एक वाटी दही आणि एक वाटी पाणी याची आपल्याला एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जेवढं आपण बारीक करू तेवढे आपले सेट डोसे छान होतात, जाळीदार होतात. आता हे पीठ जे आहे ते आपलं वाटून झालेलं आहे. एक वाटी पाणी आपण अगोदर घातलेलं आहे. आता मी अर्धी वाटी पाणी अजून घालतीये, म्हणजे साधारण आपल्याला 1.5 ते 1.75 वाटी पाणी इथे लागणार आहे. अतिशय सोपे करायला आहेत, सगळं समप्रमाण आहे, म्हणजे एक वाटी पोहे, एक वाटी दही आणि एक वाटी रवा. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालतीये. या ठिकाणी आपण इनो घालू शकतो. इनो जर घालायचं असेल तर एक पॅकेट इनो इथं आपल्याला लागणार आहे. आता हे सुद्धा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून तो सोडा सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. अतिशय कमी साहित्यात आणि घरच्या साहित्यात आपण हे डोसे कधी पण करू शकतो. मीठ घातलेलं आहे चवीनुसार. कोणी जर पाहुणे आलेले आहेत आणि नेहमीच आपण पोहे उपमा करण्यापेक्षा जरी आपण हे डोसे केले तरी पण आपले हे डोसे झटपट होतात आणि पोट भरतं. तवा गरम केलेला आहे आणि तेल मी सगळीकडे असं लावून घेतेय. तवा मात्र चांगला गरम करून घ्यायचा आहे. आता हे डोसे जे आहेत ते आपल्याला पातळ करायचे नाही, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. छान जाळी पडलेली आहे डोश्याला.
हे डोसे आपण एकाच साईडने भाजणार आहोत, पण तुम्हाला जर वाटत असेल दुसऱ्या साईडने भाजायचे तर भाजू शकता, पण शक्यतो हे डोसे एकाच साईडने भाजतात. छान खालून देखील छान रंग झालाय, पूर्ण ते शिजलेले आहेत. आता आपण काढून घेणार आहोत. एक पहिला डोसा झाला की नंतरचे डोसे अजून छान होतात. दुसरा डोसाही आपला तयार झालेला आहे. तवा जर छान गरम केलेला असेल व्यवस्थित तर हे डोसे झटपट होतात. असं जर पीठ वरून असेल तर तो डोसा अजून झालेला नाहीये. असं वरती पीठ आपल्याला नको आहे. पूर्णपणे ते पीठ शिजलं की मगच आपल्याला हे डोसे काढायचे आहेत. आणि अशा रीतीने आपले सगळे डोसे करून झालेले आहेत. अशा चाळणीवर जर ते आपण ठेवले तर ते एकमेकांना चिटकत नाहीत आणि त्याला वाफेने ते ओले पण होत नाही, ओलसर होत नाहीत. म्हणून इथे शक्यतो हे डोसे असे दुधावरची जाळी म्हणा, चाळणी म्हणा अशावर ठेवावे. आता आपण चटणी करणार आहोत. सुक्या खोबऱ्याचे काप मी केलेले आहेत आणि दाणे हे मी अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. मिरची, लिंबू, आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर एवढंच साहित्य आपल्याला या कोथिंबीरीला लागणार आहे. अगदी ओल्या नारळासारखीच ही चटणी लागते. प्रत्येक वेळेला घरामध्ये ओलं खोबरं असतंच असं नाही, मग अशा वेळेला सुकं खोबरं आपण वापरू शकतो.
मीठ घातलेलं आहे आणि चटणी आता वाटून झालेली आहे. एकदम छान अशी चटणी झालेली आहे. या ठिकाणी आपण फोडणी देखील देऊ शकतो. वरून लिंबाचा रस मी घालते आणि अशा रीतीने आपली ही खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. मस्त सेट डोसे आणि चटणी असा हा आजचा आपला ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स देऊन नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये.